समर्थ. आता 13 तारखेला होळी आली आहे आणि म्हणूनच त्याबद्दल होलाष्टकात शुभकार्य करणे का वर्जित असतं याबद्दल मी सांगणार आहे. परंतु त्या अगोदर होलाष्टक म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. हिरण्यकश्यपाने आपल्या मुलाच्या हत्येच्या उद्देशाने त्याचा 8 दिवस खूप छळ केला आणि भगवान विष्णूची भक्त प्रल्हादावर इतकी कृपा होती की प्रत्येक वेळी त्याचा या संकटातनं त्याने बचाव केला. 8व्या दिवशी प्रल्हादाची आत्या होलिका ही तिच्या मांडीवर प्रल्हादाला घेऊन बसली आणि अग्नीमध्ये बसल्यानंतर होलिकेला अग्निदेवाने न जळण्याचा आशीर्वाद दिलेला होता, परंतु भगवान विष्णूच्या कृपेने प्रल्हादाचे प्राण वाचले आणि होलिका मात्र त्या अग्नीमध्ये जळून भस्म झाले. तेव्हापासून दरवर्षी होळीच्या 8 दिवस आधी होलाष्टकच्या वेळेस कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, पण होलिका दहन झाल्यावर अर्थातच वाईटावर चांगल्याने विजय मिळवल्यास त्याचा आनंद मात्र साजरा केला जातो. मग आता अशी ही होलाष्टक म्हणून हिला होलाष्टक असं म्हटलेलं आहे. तर मग त्याच्यात कुठली कामं चुकूनही करायची नाहीत. तर ह्याच्यामध्ये लग्न, भूमिपूजन, गृहप्रवेश, मंगलकार्य, नवा व्यवसाय किंवा नवीन कोणतंही काम करू नये या दरम्यान. दुसरं म्हणजे त्याशिवाय कुठल्याही प्रकारचे यज्ञ हवन करू नये किंवा या दिवसात नवविवाहितेने तिच्या माहेरीसुद्धा जाऊ नये. तिसरं म्हणजे ज्या भागात होलिकेसाठी लाकूड कापलं जातं तिथे होलिका दहनपर्यंत कोणतेही शुभकार्य होत नाही, म्हणून तिथे काहीही करू नये. चौथं म्हणजे जसे होलाष्टक दरम्यान 16 संस्कार म्हणजे विवाह संस्कार, मुंडन संस्कार, नामकरण संस्कार सारखी कार्यसुद्धा करू नये. आता याच्यामागे वैज्ञानिक महत्त्व काय आहे तर उदास आणि चंचल अस्वस्थता असं हे मन आपलं त्या काळामध्ये जे बदल होतात हवामानात त्याच्यामुळे असतं आणि म्हणून ह्या कामात यश मिळत नाही आणि म्हणून यावेळेला बाहेर फिरायला पाहिजे. होळीच्या या पवित्र सणामध्ये रंग खेळल्याने तुमचं मन अतिशय शांत आणि आनंदित होतं. पण आता जसं ह्यामध्ये काही काम म्हणजे चांगलं कार्य करू नये तसं कायकरावं ह्याबद्दलही त्यांनी म्हटलेलं आहे की या दिवसात तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कोणत्या विशेष पूजा किंवा उपाय करावेत. तर पहिलं म्हणजे तुम्हाला जर संतानप्राप्तीची इच्छा असेल तर या दरम्यान भगवान श्रीकृष्णांच्या लड्डू गोपाल स्वरूपाची पूजा करा, त्यांना लोणी आणि शंकराच्या साखरेचं नैवेद्य दाखवा. त्याचप्रमाणे गोपाल सहस्रनाम किंवा संतान गोपाल मंत्राचा जप करा. दुसरं म्हणजे आयुष्यातील संकटे दूर होत नसतील तर तुम्ही होलाष्टक दरम्यान दान आणि पुण्य करा, यामुळं जीवनातील सगळ्या त्रासापासून तुम्हाला मुक्तता मिळेल. तसंच हनुमान आणि नरसिंहाची सुद्धा पूजा करा. तिसरं म्हणजे तुम्ही नेहमी आजारी राहत असाल तर महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा. तसेच गुग्गलने घरी हवन करा. घरातील नकारात्मक जी म्हणजे नकारात्मकता जी असते ती दूर होईल आणि लवकर आपले आरोग्यसुद्धा सुधारायला सुरुवात होते. चौथं म्हणजे एखाद्या विशिष्ट कार्यात आपल्याला यश मिळायचे असेल तर आदित्य हृदय स्तोत्र, सुंदर कंद किंवा बागुलमुखी मंत्राचा जप करायचा. पाच म्हणजे जर आर्थिक संकट असेल किंवा कर्जापासून मुक्त होऊ शकत नसाल, खूप कर्ज असेल तर या दरम्यान श्रीसूक्त आणि मंगल ऋणमोचन स्तोत्र वाचायचं. 6 म्हणजे इच्छित नोकरी व्यवसायात यश मिळवण्यासाठी हवन करा. तुमचा व्यवसाय असल्यास हे हवन कामाच्या ठिकाणी करा. हे हवन जव, तीळ आणि साखरेने करा. त्याचप्रमाणे याच दरम्यान हवनामध्ये हळदकुंड, पिवळी मोहरी, गूळ आणि कण्हेरीची फुलंसुद्धा नक्की वापरा. 7 म्हणजे कुटुंबात सुखसमृद्धी कायम ठेवण्यासाठी रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम किंवा हनुमान चालिसा नियमितपणे वाचा. हे 3 स्तोत्र तर तुम्ही असेही होलाष्टकच्या वेळेस जरी वाचले तरी तर चालणार आहेतच आहे, पण असं सुद्धा तुम्ही रोज म्हटलं पाहिजे. यामुळे आपल्या घरातल्या सगळ्या नकारात्मक शक्ती दूर जातात आणि आपल्या घरामध्ये सुख, समाधान, आरोग्य प्राप्त होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही होळीचा सण साजरा तर करू शकता आणि या गोष्टी ज्या नाही करायच्या त्या नाही करायच्या आणि ज्या करायच्या आहेत त्या तुम्ही करू शकता. तुम्हाला तुमची होळी आनंदाची जावो आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा मिळो. तुमचं सगळं आयुष्य सुखसमाधानाचं आणि आरोग्याचं जावो हीच मी तुम्हाला होळीच्या शुभेच्छा देते आणि मी इथे थांबते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि शेअर नक्की करा, म्हणजे ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल. नवीन असाल तर या ब्रम्हांडनायक चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर हजर होईन.